Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
पाईपलाईन रोड बेकरीत दहशत माजवून हल्ला प्रकरणात अखेर ते आरोपी अटक. रामवाडी येथील घटनेनंतर दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आला. पाईपलाईन रस्त्यावरील एका बेकरीत चौघा युवकांवर झालेला प्राणघातक हल्ल्याचा या घटनेशी संबंध असल्याचे पोलीस तपासात समोर आले. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तिघांना अटक करून तोफखाना पोलिसांच्या ताब्यात दिले. दरम्यान प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून अटक केलेल्या कुणाल भंडारीसह तिघांची न्यायालयाने जामिनावर सुटका केली. मंगळवारी रात्री उशिरा रामवाडी येथील किरकोळ हाणामारीच्या घटनेनंतर वर्चस्व दाखवण्यासाठी शहरात जमावासह दुचाकीवर रॅली काढून बाटल्या फेकल्याप्रकरणी बजरंग दलाचे कुणाल भंडारीसह पंधरा ते वीस जणांवर प्रतिबंधात्मक आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून कुणाल भंडारी, निखिल धंगेकर आणि उत्कर्ष गीते यांच्यावर सी आर पी सी एकशे एक्कावन्न तीन प्रमाणे कारवाई करण्यात आली. त्यांना शुक्रवारी न्यायालयात हजर करण्यात आले. पोलिसांनी शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करून तिघांना स्थानबद्ध करण्याची मागणी केली. मात्र न्यायालयाने ती अमान्य केली. तिघांनाही जामिनावर सोडण्यात आले. दरम्यान वाणीनगर येथील बेकरीत त्याच रात्री चौघांवर हल्ला करण्यात आला होता. या प्रकरणी जयेश लक्ष्मीकांत लसगरे वयवर्ष एकवीस राहणार लोंढेमळा कल्याण रोड नगर, सोमनाथ माणिक शिंदे वयवर्ष चोवीस राहणार शिवाजीनगर तपोवन रोड नगर, आकाश सुनील पवार वयवर्ष एकवीस राहणार शिवनगर पाईपलाईन रोड नगर या तिघांना अटक करण्यात आली. शहरात दुचाकीवर फिरून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या टोळीशी या तिघांचा संबंध असल्याचे तपासात समोर आले. आणखी पाच आरोपी निष्पन्न झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान न्यायालयाने तिघांची जामिनावर सुटका केल्यानंतर तोफखाना पोलिसांनी कुणाल भंडारी याला बेकरीतील हल्ला प्रकरणात संशयित म्हणून त्या गुन्ह्यात वर्ग करण्याची मागणी न्यायालयाकडे केली. मात्र न्यायालयाने आधीच भंडारी याला अटक का केली नाही असा सवाल उपस्थित केला. ठोस पुरावे अद्याप उपलब्ध नसल्याने अटक केली नाही. संशयित म्हणून त्याला ताब्यात घ्यायचे असल्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी सांगितले. मात्र न्यायालयाने ती मागणी अमान्य केली. न्यायालयाच्या जामिनावर सोडण्याच्या आदेशानंतर पोलिसांनी कुणाल भंडारी याला पुन्हा ताब्यात घेण्याची तयारी केली होती. मात्र न्यायालयात अटक किंवा ताब्यात घेता येत नसल्याने पोलिसांना त्याला ताब्यात घेता आले नाही. न्यायालयाच्या बाहेर पोलीस ताब्यात घेण्याची शक्यता असल्याने जामिनावर सुटल्यावर भंडारी याने न्यायालयातून काढता पाय घेतला. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.